आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे पुत्रदा एकादशी आणि एकादशी म्हटलं की ही जी तिथी आहे ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असणारी तिथी आहे. जरी तुमच्या घरामध्ये आर्थिक प्रगती होत नसेल, गरिबी असेल किंवा कोणताही प्रॉब्लेम तुमच्या घरामध्ये असेल आणि जर तुम्ही एकादशीच्या दिवशी काही खास उपाय केले तर भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच वेळेला आपण खूप सेवा करतो पण कितीही सेवा करून आपल्याला त्याचं फळ मिळत नाही आणि मग आपण नाराज होतो की असं आपल्या आयुष्यामध्ये का होत आहे. तर बघा, त्याचं एक कारण असू शकतं की आपण ज्या त्या तिथीला जे ते उपाय करत नाही. तर उद्या एकादशी आहे, पुत्रदा एकादशी आहे, तर आपल्याला प्रत्येकच एकादशीला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय प्रत्येक एकादशीला न चुकता न विसरता केला तर आपली आर्थिक स्थिती तर बदलायला आणि आर्थिक स्थिती सुधारायला खूप मदत होते. त्याचबरोबर तुमचा व्यवसाय चालत नसेल तर व्यवसाय चालू लागतो. घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, शांती सर्व काही नांदू लागतं. जर घरामध्ये सततचे वाद विवाद, भांडणे होत असतील, आजारपण येत असतील तर हे सगळ्या समस्या ज्या आहेत त्या देखील दूर होतात. त्याचबरोबर आपल्या मुलांची प्रगती अडखळलेली असेल, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, त्यांची कामं मार्गी लागत नसतील तर या कामामधल्या अडचणी देखील दूर होतात. त्यामुळे अवश्य तुम्ही दर एकादशीला न चुकता न विसरता आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि काही कारणांमुळे तुम्हाला उद्याच्या एकादशीपासून हा उपाय करता आला नाही तर तुम्ही वर्षभरात कोणत्याही एकादशीपासून हा उपाय सुरू करू शकता. हा उपाय जो आहे तो स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, अगदी विधवा स्त्रिया देखील करू शकतात. कोणीही आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय अवश्य करू शकतात. तर बघा, आपल्याला पहिल्यांदा तर एकादशी दिवशी मांसाहार करायचा नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्याला एकादशी दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची उपासना करायची आहे. तुम्हाला जर उपवास करणं शक्य असेल तर करा, पण शक्य नसेल, तुमच्या काही आरोग्याच्या तक्रारी असतील तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला विष्णू सहस्त्रनामावली किंवा मग व्यंकटेश स्तोत्राचं तरी आपल्याला पठण हे करायचं आहे. जर तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर एकादशी दिवशी विष्णू सहस्त्रनाम किंवा मग व्यंकटेश स्तोत्र तुम्ही ऐकायचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना आपल्याला एक पिवळे फूल अर्पण करायचे आहे. विष्णूंची मूर्ती तुमच्याकडे नसेल, फोटो नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पाण्याने, दुधाने अभिषेक घालायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे. आता बघा, श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे ती तुळस.
तुळस विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि जो कोणी तुळशीची सेवा मनोभावे करतो त्या घरामध्ये कधीच दारिद्र्य प्रवेश करू शकत नाही, कधीच नकारात्मकता येऊ शकत नाही किंवा कुठल्याच अडचणी येऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही जर तुळशीसमोर दिवा लावत नसाल तर तुम्ही उद्याच्या एकादशीपासून तुळशीसमोर दिवा लावायला सुरुवात करा. हळूहळू तुम्हाला तुमच्या परिस्थितीमध्ये सुधारणा झालेली जाणवेल. नवरा बायकोंमध्ये भांडणं होत असतील, पटत नसेल तर नवरा बायकोंमधलं नातं सुधारताना तुम्हाला दिसेल. घरामध्ये एकमेकांचे वाद होत असतील, कलह होत असतील तर ते देखील कमी होताना तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर घरामध्ये पैशाची आवक वाढत नसेल, आर्थिक परिस्थिती तुमची चांगली नसेल तर अवश्य तुम्ही हा उपाय करत चला. तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ आपल्याला दिवा लावायचा आहे. सकाळी जरी जमलं नाही तरी संध्याकाळी न विसरता तुम्हाला तुळशीसमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. आता बघा, असा दिवा लावल्यानंतर आता तुम्ही असा दिवा रोजच लावायचा आहे आणि उद्या तर एकादशी आहे, त्यामुळे आपल्याला तुळशीसमोर संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. प्रयत्न करा की तुपाचा दिवा लावण्याचा. जर तूप मिळालंच नाही, अगदीच घेऊ शकत नाही, तर तुम्ही तेलाचा दिवा लावू शकता, पण दिवा आपल्याला एकादशीच्या दिवशी न विसरता लावायचा आहे. आता बघा, आपल्याला उपाय काय करायचा आहे. जेव्हा तुम्ही संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावणार आहात त्यावेळेला तुम्हाला दिवा लावल्यानंतर या दिव्यामध्ये 2 गोष्टी टाकायच्या आहेत. त्या कोणत्या? तर असा दिवा लावल्यानंतर तुम्हाला हातामध्ये किंवा उजव्या हातामध्ये चिमूटभर हळद घ्यायची आहे. हळद घेतल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. आणि तुमची काही इच्छा असेल तर ती तुम्हाला मनोभावे सांगायची आहे श्रीहरी विष्णूंना, माझं असं असं काम आहे, याच्यात अडचण येत आहे किंवा आर्थिक परिस्थिती माझी चांगली नाही आहे ती सुधारू द्या, किंवा नवरा बायकोंचं नातं सुधारू द्या, अशी जी काही इच्छा असेल तुम्हाला ती मागायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः 11 वेळा तुम्हाला जप करायचा आहे आणि ती चिमूटभर हळद त्या दिव्यात टाकायची. त्यानंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये पांढरे तीळ घ्यायचे, अगदी चिमूटभरच घ्यायचे आहेत, खूप सारे तीळ नाही घेतले तरी चालेल, चिमूटभर एका चिमटीमध्ये जेवढे बसतील तेवढे घ्या. पुन्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं तुम्हाला 11 वेळा पुन्हा जप करायचा आहे.
तुमची इच्छा पुन्हा मागायची आहे आणि श्री हरिविष्णूंना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये सुख समाधान शांती सर्व काही नांदू द्यात, लक्ष्मीने माझ्या घरामध्ये अखंड वास करू द्यात. आणि ते तीळ देखील तुम्हाला ते चिमूटभर तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही हात जोडून तुळशी मातेला प्रणाम करायचा आहे आणि अखंड सौभाग्य मला राहू देत, अखंड सौभाग्याची प्राप्ती होऊ देत, माझं घर सुखा समाधानाने भरू देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अगदी श्रद्धेने मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. जरी तुम्ही सकाळी उद्या दिवा लावलात एकादशीला तरी देखील संध्याकाळच्या वेळेला जेव्हा तुम्ही तुळशीसमोर दिवा लावाल तेव्हा तुम्हाला या २ वस्तू यामध्ये टाकायच्या आहेत. आता समजा तुम्हाला उद्याच्या एकादशीला हा उपाय करणं जमलं नाही, तर तुम्हाला काहीतरी अडचण आहे समजा, तर तुम्ही घरातल्या कोणालाही हा उपाय करायला लावू शकता. पण घरामध्ये कोण उपाय करणारं नसेल तर तुम्ही पुढच्या एकादशीपासून हा उपाय सुरुवात केला तरी चालेल. कोणत्याही एकादशीपासून तुम्ही हा उपाय सुरुवात करा आणि प्रत्येक एकादशीला हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. बघा घरामध्ये खूप सारी सुख समृद्धी शांती लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तुम्हाला स्वतः जाणवेल की खरंच हा उपाय तेवढाच प्रभावी आहे. घरामध्ये कशाचीच कमी पडणार नाही इतका हा प्रभावी उपाय आहे. तर अवश्य सर्वांनी उद्या एकादशी दिवशी हा उपाय करायचा आहे. आता उद्या पुत्रदा एकादशी आहे, तर समजा तुमच्या मुलांना काही त्रास होत असेल, समजा आपल्याला जाणवतं की मुलांना नजरदोष झालेला आहे, मुलं ऐकत नाही आहे, चिडचिड करतायत, तर तुम्ही काय करू शकता, तर उद्याच्या दिवशी तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. आता काळे तीळ समजा मिळाले नाही तर तुम्ही काय घेणार, तर मोहरी जी असते आपल्या घरामध्ये काळी मोहरी, ती घ्यायची आहे आणि तुमच्या मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला ती 3 वेळा उतरवायची आहे. आणि जे काही नजर दोष माझ्या मुलाला झालेले आहेत तर तुम्हाला असं बोलायचं आहे की ते नजरदोष सर्व निघून जावेत. ज्या काही वाईट शक्ती माझ्या मुलांवरती आलेल्या आहेत त्या सर्व नष्ट व्हाव्यात. त्यानंतर 3 वेळा तुमच्या मुलांवरून हे उतरवायचं आहे आणि एका डिशमध्ये वाटीमध्ये कापूर घेऊन कापूर जाळायचा आहे आणि या कापरामध्ये तुम्हाला ती मोहरी किंवा मग काळे तीळ जे आहेत ते टाकायचे आहेत. जेवढे जळतील तेवढे जळू द्या, बाकी जी राहिलेली जी राख आहे ती तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला फेकून द्यायची आहे. तर असा हा उपाय तुम्हाला उद्या पुत्रदा एकादशी दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तुमच्या मुलांवरून काळे तीळ किंवा मग काळी जी मोहरी आहे ती तुम्हाला उतरवायची आहे. तर अवश्य उद्या एकादशीला हे उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय कळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.